तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे पुण्यामध्ये. आज आपण जाणार आहोत राजीव गांधी उद्यानात, जे की एक Zoological Park पण आहे. मी तर आत्तापर्यंत कोणत्या Zoological Parkमध्ये कधी गेलो नाही. चला बघूयात कसं आहे ते पार्क आणि कोणते कोणते प्राणी आपल्याला बघायला भेटतील आणि किती रुपये तिथं तिकीट आहे, बघूयात. तर चला जाऊयात.
तर मी आता निघलेलो आहे उद्यानासाठी. तर बघू शकता इथं आता PMTची वाट बघत आहे. तर थोड्याच वेळात PMT येईल आणि हे बघा PMT just आलेलीच आहे. तर चला इथून बसूयात आपण PMTमध्ये. तर मी बसलेलो आहे PMTमध्ये. तर आता निघालेली आहे आता, बघू शकता. तर चला जाऊयात. तर हे उद्यानापाशी आलेलो आहेत, ते बघू शकता बाहेरून लोक इथे पर्यटक सारखे येत राहतात. तर मी मध्ये आलेलो आहे आता तिकीट काढून. तिकीट 40 रुपये होतं मित्रांनो. तर हे बघू शकता इथं आल्या आल्या हे असं पोल आहे, त्याच्यावर नाव पण आहे Zoological Park म्हणून. आणि इथं बघू शकता पहिल्यांदा आपल्याला माकडं भेटले आहेत. बघू शकता किती मोठा इलाका आहे हा, म्हणजे 300 एकरमध्ये काहीतरी आहे हा गार्डन. तर बघू शकता इथं माकडं आपल्याला पाहायला भेटते सुरुवातीला. तर चला पुढे जाऊया आणि बघूयात कोणकोणते प्राणी पाहायला भेटतील. तर हे बघू शकता झाड. तर इथं आपल्याला पाहायला भेटेल साप. तर बघू शकता हा साप कसा बघत आहे. तर हा बघा फॅन पण लावलेला आहे यांच्या सोयीसाठी. म्हणजे इथं बघू शकता आता हे साप खाली उतरत आहे. बघा कसा उतरत आहे खाली.
खाली नाही बेटा, इकडे येत आहे तो. आवाज नको करू.
बघा किती मोठा साप आहे. आता हा साईडला चाललेला आहे, जसं की तुम्ही बघत आहात. तर चला अजून पुढे जाऊया आणि बघूयात कोणते कोणते साप आपल्याला पाहायला भेटतील. तर सुरुवातीला नंतर आपल्याला एक कासव बघायला भेटलेलं आहे. तर बघू शकता कासवाचे पण भरपूर प्रकार आपल्याला पाहायला भेटते तिथं. तर बघा हे चाललेलं आहे आता पाण्यामध्ये. तर हे बघा सापाचा आपल्याला स्टॅच्यू पण बघायला भेटतो. इथे लिहिले Pune स्नेक पार्क. तर इथं आपल्याला कासवाचे बरेच प्रकार पाहायला भेटतात आणि त्यांची माहिती पण आपल्याला पाहायला भेटते. इथे फोटो काढण्यासाठी स्नेकचं एक स्टॅच्यू केलेलं आहे आणि इथे कासव कसे ओळखाल हे पण आपल्याला माहिती दिलेली आहे कासवांची आणि ते बऱ्याच प्रकारची अजून काही माहिती दिलेली आहे. तर हे बघू शकता अजगर आपल्याला पाहायला भेटलेले आहे नंतर. तर बघू शकता कसं चलत आहे हे. अजून एक अजगर आहे, हे बघा, हे झाडावर बसलेलं आहे या बघा, हे दिसतंय ना तुम्हाला. तर बघू शकता इथं अजगराची पण काही माहिती दिलेली आहे. तर इथं बघू शकता हे लेफ्ट साईडला किती मोठा अजगर आहे. आता इतकं काही क्लिअर दिसेना ती जाळीमुळं सावलीमुळं. तर हे बघू शकता पुढं आपल्याला कासव पण भेटलेलं आहे आणि याच्यावरची डिझाईन टेक्स्चर बघू शकता तुम्ही, वेगवेगळ्या प्रकारचे आहे. म्हणजे अशा प्रकारचं तर मी आत्तापर्यंत पाहिलेलं नाही कासव डिझाईनचं. तर बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला पाहायला भेटते तिथं कासव. आणि हे मगरीच्या बाबतीत काहीतरी माहिती आणि इथे पण मध्ये अजून काहीतरी आहे. तर बघूया आता आपण पुढे. तर ही मगर आपण बघूया. ते बघा दोन मगरी आहेत, ह्या वेगळ्या मगरी थोड्याशा म्हणजे मोठ्या ज्या तोंडाच्या असतात त्या मगरी ह्या. तर आता मध्ये आलेलो आहे मी. तर इथं बघू शकता बऱ्याच प्रकारचे. तर इथं आपल्याला सुरुवातीला सरडा, हा सरडा खूप मोठा आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये भले तुम्हाला छोटा दिसत असेल पण खूप मोठा आहे, आपल्या हातापेक्षाही खूप मोठा आहे म्हणजे रुंदीला, आणि फार मोठा आहे आणि जाड आहे जसे की तुम्ही बघत आहात. तर इथं सरड्याची माहिती आणि हे विषारी साप पण आहे इथं बघू शकता. हा बघू शकता एकदम विषारी साप आहे मित्रांनो. बघ कसा बघतोय, बघितलं ना. तर चला अजून पुढे आलं तर बघू शकता इथं आपल्याला कुठून कसं जायचं या पाट्या पण आपल्याला पाहायला भेटतात. म्हणजे इकडून असं ह्या बाजूने जायचं आहे ते हे पण पाहायला भेटते. तर मी खायला प्यायला आणलेलं आहे, तुम्ही पण येत असाल गार्डनमध्ये तर खायला प्यायला घेऊन या, कारण खूप मोठं गार्डन आहे. तर बघू शकता इथं कासवाची माहिती. आणि हे बघा इथे काही मासे पण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि इथं ठिकठिकाणी बसायला जागा पण आहेत. आणि हे बघा हे मोठा अजगर आहे, पुन्हा आपल्याला मोठा अजगर पाहायला भेटलेला आहे मित्रांनो. तर इथं अजून काही माहिती आहे तर तुम्ही वाचू शकता स्टॉप करून व्हिडिओ. तर हे बघा ही एक इलेक्ट्रिक व्हेकल आहे, हे पूर्ण गार्डनमध्ये आपल्याला फिरवते. याचं तिकीट पण इथं बघू शकता. आणि हे काही हिस्ट्री आहे या झूबाबतची. इथं पाणी आहे पण प्यायला पाणी नाही आहे, पिण्याची सोय आहे पण प्यायला पाणी नाही आणि इथं पाणी वाया जाते. तर बघू शकता हा व्ह्यू. आणि हे बघू शकता हे प्राणी कोणते मला सांगा बरं, मला काही माहीत नाही या प्राण्याबद्दल. तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा कमेंट करून. तर हे बघा इथं मांजर बसलेले आणि इथं पुढं आल्यानंतर हे बघा हे दोन अस्वल आपल्याला पाहायला भेटतात. खूप मोठे अस्वल आहेत मित्रांनो, ते आता घाबरून पळून गेले तिकडं.
तर चला बघू शकता तिकडे आता जाऊन बसलेलं आहे ते अस्वल. तर इथं हरणं पण आहेत मित्रांनो. हे बघा किती मोठे हरणं आहेत जे की इकडे बघत आहेत. ते बघा आता हळूहळू येत आहेत इकडं. ते बघा आलेले आहेत थोडे जवळ. चला आता पुढे जाऊयात अजून. तर पुढे येत बघा हरणांची पण माहिती. आणि हे बघा हे सांबर कसा बसलेला आहे सावलीला. तर इथं गवा पण आहे. गवा तुम्हाला प्राणी माहीत असेल तर बघा शकता कसे बसलेले आहेत हे. आणि हे अजून काही हरणं, वेगवेगळ्या प्रकारचे बरेच हरणं आहेत तिथं. आणि हे बघा सिंह कसा बसलेला आहे तिकडे तोंड करून. बरं आहे, लांबच बरं आहे. तर हा हत्ती बघा आता ह्याला आंघोळ घालत आहेत. बघा कसा भिजलेला आहे तो. अजून एक हत्ती आहे तो मध्ये आहे. तर बघू शकता तुम्ही ओला झालेला आहे पूर्ण. आणि ह्या नीलगाई आहेत काहीतरी खात आहेत ह्या. तर चला व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर आता मी निघतो माझ्या घरीसाठी. तर बघू शकता काही फोटो माझे. तर मी निघलेलो आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.